त्यानंतर बातमी त्र्यंबकेश्वरमधून आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये साधूचा संशयास्पदरित्या मृत्यू झालेला आहे. साधूला एका व्यक्तीकडून मारहाण करण्यात आल्याचं सुद्धा समजतंय. तसंच ही मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झालेली आहे. साधूच्या वेशात असलेल्या एका व्यक्तीचं त्र्यंबकेश्वरमध्ये संशयास्पद संशयास्पदरित्या त्याचा मृत्यू झालेला आहे आणि या साधूला एका व्यक्तीनं मारहाण केली होती. तसंच हा मारहाण करतानाचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेला आहे. दारूच्या नशेत असलेल्या व्यक्तीकडून या साधूला मारहाण करण्यात आल्याचा हा व्हिडिओ आहे. त्र्यंबकेश्वरमधील आखाड्याच्या महंतांनी तसा आरोप सुद्धा केलेला आहे. मात्र या साधूचा मृत्यू कशामुळे झालाय याबाबत स्पष्टता नाहीये.
आम्ही चौकशी केली असताना आम्हाला तो एक व्हिडिओ आढळून आला, तो आम्ही पोलिसांना सादर केला. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये पूर्णपणे दारूबंदी ही झालीच पाहिजे. ह्या दारूबंदी दारूमुळे बरेचसे लोक व्यसनाधीन झालेली आहे आणि त्यामुळे त्र्यंबकेश्वरमध्ये अलीकडच्या काळामध्ये बरेचसे असे छोटे मोठे गुन्हे घडतात. यात्रेकरू बेवर्तन बेशिस्त लोक वागतात. गावामध्ये असे बरीचसे मुलं आहे. तर कृपया शासनाने त्वरित त्र्यंबकेश्वरला दारूबंदीचे आदेश देण्यात यावे.